नांदेड दि. बावीस जून दोन हजार पंचवीस वार रविवार रोजी ठिकान येशोरुना मंगल कार्यालय, पूर्णा रोड, छत्रपती चौक, नांदेड, जिल्हा नांदेड येथे संत रामपाल जी महाराज यांचा सत्संग आयोजित करण्यात आला आहे. हा सत्संग म्हणजे जीवन बदलवणारा आध्यात्मिक संदेश आहे. संत रामपाल जी महाराज स्पष्टपणे सांगतात की, मानवी जीवनाचे खरे उद्दिष्ट परमेश्वराला जाणून घेणे आणि योग्य साधनेद्वारे मोक्ष, गती प्राप्त करणे हे आहे. त्यांच्या मते, सर्व धर्मांचे पवित्र ग्रंथ एकाच सत्याची शिकवण देतात आणि ती म्हणजे सर्वोच्च परमेश्वर कबीर साहेब. सत्संगामध्ये अंध:कार, अंधश्रद्धा, कर्मकांड आणि व्यर्थ चालीरीती सोडून सत्यज्ञान स्वीकारण्याचा उपदेश दिला जातो. संत रामपाल जी महाराजांच्या मार्गदर्शनाखाली दीक्षा घेऊन परमात्म्याची सत्य साधना केल्याने जीवनात शांती, आनंद आणि मोक्ष होतो, असे ते स्पष्ट करतात. त्यांच्या सत्संगामुळे समाजातील अनेक लोकांनी व्यसनमुक्त जीवन स्वीकारले असून त्यांच्या जीवनात सुधारणा झाली आहे. सत्संगाचा उद्देश केवळ आध्यात्मिक नसून सामाजिक सुधारणाही आहे. संत रामपाल जी महाराज जातीवाद, भेदभाव आणि हिंसाचाराचा विरोध करतात व प्रेम, शांती आणि समानतेचा संदेश देतात. त्यांच्या शिकवणींमुळे अनेक कुटुंबे एकत्र आली आहेत आणि समाजात सकारात्मक बदल घडत आहेत. त्यामुळे संत रामपालजी महाराजांचे सत्संग हे समाजासाठी प्रेरणादायी व मार्गदर्शक आहे. हा सत्संग सर्वांसाठी खुला असून उपस्थित राहून आत्मज्ञान प्राप्त करण्याची संधी दवडू नका.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.